नमस्कार, आपण बघत आहात आर के एस न्यूज मध्ये आपले स्वागत आहे. पाहूया बातमीचे सविस्तर अगदी थोडक्यात. शनिदेवगाव, तालुका वैजापूर येथे सद्गुरू योगीराज गंगागिरी महाराज यांचा एकशे अठ्ठ्याहत्तरवा सप्ताह सध्या चालू आहे. या सप्ताहासाठी पंचक्रोशीतील भाविक मोठ्या संख्येने येतात. त्यांना आपल्या गावाकडून भाविक भक्तांना आज एकादशीच्या निमित्ताने केळी आणि शुद्ध पाणी बॉटलचे वाटप भामाठाण येथे करण्यात आले. हा मुस्लिम बांधवांनी निर्णय घेऊन एकतेचा जणू संदेशच दिला आहे. त्याबद्दल भामाठाण, बाजाठाण, नागमठाण, कमलपूर, शनी देवगावच्या नागरिकांनी तसेच भाविक भक्तांनी कौ कौतुकच केले आहे. यावेळी माजी खासदार सुजय विखे हे देखील यांनी धावती भेट दिली असता त्यांचाही भामाठाण आणि मुस्लिम बांधवांच्या वतीने सत्कार करण्यात आला. अशीच नवनवीन माहिती मिळवण्यासाठी बघत राहा व बेल आयकॉन प्रेस करून सदस्य व्हा. आर के एस न्यूजसाठी नवाब सय्यद, भामाठाण. त्याप्रसंगी गंगाधर पाटील बनसोडे, तंटामुक्ती अध्यक्ष, किशोरदादा बनसोडे, market committee director Shrirampur, Ramnath Patil Sangle, chairman society, Asgar Ali Sayyad, Raisbhai Jagirdar, Nawab Ali Sayyad, Rajubhai Kazi, Tayerbhai Jagirdar, Ashfaqbhai Sayyad, Viju Patil chairman, Raju Bansode, Shivnath Awhad, Afan Jagirdar, Shabbir Kazi, Sunil Bansode मित्रमंडळ तसेच भामाठाण ग्रामस्थ उपस्थित होते.